नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या महिन्यामध्ये येणार पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. सतरावा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा सर्वांनाच आहे. आम्ही तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता येणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कधी जमा होणार पीएम किसानचा सतरावा हप्ता? पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. म्हणजे सतराव्या हप्त्याचे पैसे एप्रिल ते जून दरम्यान येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीमुळे देशात आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे हप्त्याचे पैसे जूनमध्येच येतील असा अंदाज बांधला जात आहे. तर काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या काळातच सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, ते म्हणजे शेतकरी बांधवांनो E K Y C E K Y C आणि कागदपत्राची पडताळणी करणं गरजेचं. केंद्र सरकारने दोन हजार अठरा साली पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देते. आतापर्यंत सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. सतरावा हप्ता देखील लवकरच जमा होणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळते आहे. दरम्यान हप्ता जमा होण्यासाठी काही गोष्टीची पूर्तता करणं गरजेचं असतं, ती पूर्तता करावी. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे ई के वाय सी करणं तसेच कागदपत्राची पडताळणी करणं या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याची पूर्तता केली तर तुमच्या खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता येऊ शकतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.